अरे कोण माणूस आहे? अरे बाबा काय आंघोळ करू का नको, काय काय एवढे अर्जंट पैसे लागत आहेत, आता आंघोळ करता करता येतो बाबा पैसे घेऊन तुला. काय करत या माणसाला, पैसेच लागत असणार, दुसरं काय काम आहे सावकाराकडं? पैसे लागले की सावकाराचं ध्यान होतंय. काय राहायचं बाकीचं? अरे थांब बाबा, उचलतो, आंघोळ होऊ दे. जा, आंघोळ झाली, आता फोन बंद झाला. पैसे लागत आहेत पण ना एवढी घाई करते ना, आला परत. अरे वा, हा तर व्हिडिओ कॉल आहे, कोण आहे ते? काय आता कळतच नाही, हे कोण बाई आहे का गडी माणूस आहे? हॅलो,
Hello sir, good morning.
बोला.
My name is Aisha.
घ्या. अरे बाई, इथं इंग्रजी येतंय कुणाला, मराठीत बोल की.
Hello sir, I can see your face please.
Face, अरे दोन चार बादल्या अंगावर घेतले, तू म्हणते तोंडाला फेस आहे काय? अरे काय कोण आहे बाई तू?
Okay okay sir, thank you.
काय ओके, कुणाला फोन लावायचा होता बरं मलाच लावला बाई. काय खरं नाही फोनचं पण आहे ना. आंघोळ करूस तर सारी वैतागवाडी, तिकडं लोकांना पैसे द्या आणि ते असे फोन आले ना, सर घोटाळ्याचंच काम आहे हो. चला गावात जायचे उरकून. अहो चहा ठेवलाय काय? माझी आंघोळ झाली.
अरे वाल्या, आपल्या तालुक्यामध्ये काल खूप वाईट घटना घडली रे.
वाईट घटना? अरे खूपच वाईट घडली आणि सगळं घडलं नाही, फक्त मोबाईलमुळेच घडलं बरं का.
हा मोबाईलमुळे असं कधी घडतं का?
घडलं ना.
अय, काय गँग, सकाळ सकाळ काय चाललंय? काय कसली घटना घडली?
अहो सरपंच, खूप वाईट घटना घडली अहो काल.
काय विषय?
राम राम.
राम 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 राम.
अरे काय वाईट घटना घडली?
अहो सावकार, आपल्या तालुक्यातला व्यापारी नाही का तो गाजलेला, त्यानं फाशी घेतली म्हणे काल.
अहो सरपंच, जीव अशीच माणसं देतात ज्याच्यात जगायची धमक नाही बघा.
बरोबर बरोबर म्हणतात सावकार.
मग
म्हणजे तुम्ही ती खताच्या व्यापाऱ्याने काल फाशी घेतली ती सांगताय होय?
होय, मग तुम्हाला काय वाटलं?
हा हा. संकट कोणावर येत नाही, संकट आलं म्हणून असं काय जीव देऊन चालतं का थोडीच?
अहो जी माणसं जीव देतात ना ते याला माणूस म्हणायचे लायकीचेच नाही ते लोक.
अहो सावकार, त्या माणसानं दुसऱ्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली या.
अहो किती संकट आले म्हणून का जीव द्यायचा? आणि जीव देऊन प्रश्न सुटतेत का?
बरोबर आहे ना सावकार? अहो जीव देतात म्हणजे ही लोक कसली देतात, अविचारी बुद्धीची लोक.
मग काय तर.
लोकांचं लय अवघड काम आहे जीव देणाऱ्यांचं. आला बाबा फोन.
हॅलो, 5 लाख भेजो. अरे 5 लाख भेजो. अरे कुणाला भीक मागतेस तू? 5 लाख भेजो या सावकाराला.
काय सावकार, कोण होत, कुणाचा फोन आहे?
अहो आहे कोणतरी 5 लाख रुपये मागते म्हणे. याला 5 लाखावर किती शून्य आहेत हे तरी माहिती आहे का?
5 लाख?
सावकार 5 लाख?
हो ना.
अवघडच आहे, कसला फोन आलाय सावकाराला?
अरे ठेव फोन.
अहो सावकार, कोणाचा फोन आहे?
अहो सरपंच, आता ह्या सावकार म्हटल्यानंतर असे छोटे मोठे फोन येतच राहायचे. परत त्याच पोरीचा फोन आला वाटतं.
Hello, अभी हमने आपको व्हाट्सएप पे एक मैसेज भेजा है, वो देखो और तुरंत 5 लाख रुपए भेजो।
हा बोल. हा हे नाही देत 5 लाख रुपये, चल ठेव फोन.
सावकार काय भानगडी, कसला 5 लाख सारखा सारखा फोन येतोय तुम्हाला?
हेलो, मैं एक मैसेज भेज रही हूँ, उसको देखो फिर सोचो, नहीं तो मैं यह वीडियो वायरल कर दूंगी।
हा काय मेसेज बाबा ताई.
सावकार पोरींचा फोन तुम्हाला?
सरपंच थांबा, आता आहे ना हे डोक्याला,
अहो गावचे सावकार आहेत तुम्ही, ही कुठं घालाय चालू केलं की तुम्ही आता?
माझ्या डोक्याला लय हेडॅक झाले आता. तुम्ही ना थोडा वेळ थांबा, मला जाऊ द्या.
अरे राव, आपण आपल्या मापात राहिलं पाहिजे, काही कुठं घालायला लागलं इथं.
अहो सरपंच, हा काहीतरी घोटाळा दिसतोय. पाणी कुठेतरी मुरतय. सावकाराला फोन आल्यापासून सावकार पार कावरा बावरा झालाय. काहीतरी घोटाळा केलेला दिसतोय.
आयला गड्यानो, ह्यो पण गडी हुशार लई, याने बरोबर वळखलंय. आणि ती नाही का गार पाडलं मगाशी, ती लय गार पाडलंय. मला ह्याच्या मागच राहावं लागणार आहे, नाही करायचं मग जीवाचं काय तर लय गार पाडून गेले.
मी बी ही गोष्ट माझी सरपंचाला सांगतो.
हा हा नीट नीटके सांगलंय, काय नको चालून ओढून सांगू मी.
अरे या व्हिडिओने तर पार वाटलो झालं गाड्या. आता हे कुणाला दाखवता येणार ना, बोलता येणार, सांगता येणार, पार डोक्याचं भजन व्हायचं माग आलंय. हा व्हिडिओ आपली पार इज्जत घालणार, काही या सावकाराची इज्जत राहणार नाही, चव जाईल. आता कुणाला सांगता येणार ना, बोलता येणार. आता हिला 5 लाख पहिले द्यावं लागतील, नाही तर ही आपल्याला अन्न पाणी गोड लागू देणार नाही. चला आता पहिला पैशाचा बंदोबस्त करावा लागेल, तेव्हा ह्या बायाचं तोंड बंद होईल. आता दुसरा विचार करण्यात काही अर्थ नाही. आता पहिला हिच्या पैशाचा बंदोबस्त करावा लागेल, त्याशिवाय ही गप्प बसणार नाही. कुठून बुद्धी सुचली, ह्या बायाचा फोन उचलला.
बयाने नाही बघितलं, पण इथं कोणी नाही बघितलं म्हणजे बरं, नाही तर परत त्या बायकोला सांगितलं तर अजून घरात भांडणाचा सुटाना. नको नको केलं ह्या बायानं. आला वाटतं ह्या बाईचा फोन. अगं बाई, देतो ना पैसे, निघाले घेऊन, किती त्रास देशील, भूतासारखी मागं लागलीस तू पण.
अहो बाई, सावकारांनी कुठं पैसे कुठं चालवले काय माहित. अहो सावकारीन बाई, अहो सावकारीन बाई, आहेत का घरात?
कोण आहे? अगं बाई, सरपंचीन बाई, या या, बसा बसा.
अहो बसायला वेळ नाही, घरी लई कामं पडले. अहो सावकारीन बाई, त्या सावकारांना काहीतरी चोरून नेताना पाहिलं मी. काय होतं, पैसे होते वाटतं पिशवी. अहो सावकार कोणत्या तरी बाई बरोबर बोलत होते पैशाचं.
खरं फोनवर बाई बरं बोलत होते?
हो अहो मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं तर फोनवर बोलताना मी पैसे पाठवतो म्हणून.
तरी म्हणलं 2-4 दिवस झाले सहज बोललं तरी बाबा माझ्या बरं का भांडाय उठतोय. बरं झालं तुम्ही मला सांगितलं.
अहो जाऊ का मी आता?
हो.
अहो सावकारीन बाई, कुणाला सांगू नका बरं का मी काय बडलेलं.
नाही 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 सांगणार. बघतेस तर आता सावकाराकड येऊ देस तर असं आहे काय? हा तरीच मी म्हणलं उरसक काय बोलाय गेलं की भांडाय उठत त्या. हा येऊ देस आता त्या सावकाराला माझा पंगानाच दाखवते.
ए, बहुत हैंडसम है पहले से। तुम दिख क्यों नहीं रहे? अरे मैं गांव में सबसे हैंडसम मैं ही छे। बॉडी दिखाओ तेरे को, एक मिनट। ए देख बॉडी देखी क्या?
अय सलमान खान, अरे काय?
ए पोरीचा फोन आलाय मला.
पोरीचा फोन?
व्हिडिओ कॉल.
थांब थांब थांब, कोण आहे?
काय माहिती, 2 दिवस झालं मला फोन करती. ए फिदा झाली आपल्या.
2 दिवस झालाय तुला फोन करती आणि तो उघडा झाला का तिच्या पुढं?
अरे तीच म्हणली मला बॉडी बघायची.
अरे येड्या, फोन आधी कट कर, मी तुला सांगतो सगळं सविस्तर. फोन कट कर पाहिला.
अरे त्याला का तू ना नेमका सदा तू आहे ना.
थांब ऐक, हे असले व्हिडिओ कॉल माहिती आहे तुला काय होतं याने?
काय होतं?
ह्या पोरी ना फोन करत्यात आणि फसवित्यात पोरांना, कपडे कपडे बिपडे काढायला लावत्यात बरं का.
काय बोलतो? ए मला नाही तुझ्या भरवसा, तुला वाटतं माझं जमावं नाही का? बस तू मला माहिती ना तुझ्या डोक्यात तेच तुला वाटतं.
अरे तुझं जमन सगळं होईल, माझं ऐकून घे तू. अरे व्हिडिओ कॉल करायला लावत्यात, कपडे काढायला लावत्यात आणि ही ना परत व्हायरल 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 करत्यात ती.
अरे ती पोरगी कसली भारी होती, तू काय बस तू हे
ऐक तू माझं, व्हायरल करत्यात, फेसबुकला टाकीत्यात आणि मग पैसे उकळी द्यात. लय अरे लय फ्रॉड करतात त्या पोरी.
मला नाही बुवा आज असलं कधी कळालं, तुला कुठून एवढी अक्कल आली?
नको तिच्या नको नादी लागू, ऐक.
नाही नाही नाही, तुझा तू बघ तुझा काम धंदा, मला तिला फोन करून दे. अरे कसली भारी दिसत होती.
अरे फशीन लागा तो, ऐक लागा.
मी मला बोलली तू बहुत हँडसम दिख रहा है, येडाय का काय तुझा बघ काम धंदा.
तुला लावला तू ना मग तिच्या.
हा मलाच नाही लावी ती पटू तुम्ही बरोबर.
बस मग करतोय मनाने.
नको लावला काय फसशीन बरं का.
झाला का सदा तू? जमत इकडून तिकडून तर ते जमून द्याय नाही. आणि
अहो पाटील, काय तुमचं गोठ आहे, काय त्या म्हशी तुमच्या, हा काय गाया, एक नंबर ओके हो सगळं.
बोला. ओके म्हणजे काय, पाटील आहे का कोण आहे गावचा?
हा हा बरोबर आहे, पाटील आहे ना.
अहो खंडीभर म्हशी आणि खंडीभर गाय आहेत आपल्याकडं.
आयला खरंच लगा तुमचं मग नाही नाही गावात तुमचं ना कसं राव पाटील.
मग एक नंबर आहे गावात आपण. अहो 20-20 लिटर दूध देतात गाय आपल्या.
गावात सांगत होते बरं का, आमच्या पाटलासारखा अभिमान कोणाचाच नाही.
मग अहो तुम्ही, अहो सरपंच कोणी किती बी असू द्या पाटील ह्या गावात, तरी सगळ्यांना पुरून उरण ह्यो पाटीलच.
खरं एक नंबर का
हा तुम्ही बघितलंच नाही अजून, चला तुम्हाला दाखवतो गोठा आमचा.
नाही नाही खरंच लागा ओके काम आहे बरं का तुमचं सगळं.
मग ह्यो बघा गोठा. आणि
अहो पाटील, अहो एक बी म्हैस दिसा ना गोठ्यामध्ये, काय काय इकले बिकले तर नाही ना?
अहो असते आणि इथंच कुठंतरी. अहो राहुलने चरायला नेले असते कुठंतरी इथं.
नेले असते काय?
हा हा इथंच असेल कुठंतरी.
मारा बरं रावला का मग कुठे आहेत?
ए राहुल, राहुल,
मारा ना का तुम्ही, बघा बरं कुठे.
का बाबा?
अरे जनावर काय झाली आपली सगळी? अरे इथं एकच त्राप दिसाना.
अहो आबा ती ती
अरे ती ती काय करतो सांग ना, कुठे येतं जनावर?
अरे बोल की राहुल लागा, काय झालंय? हा
याला काय हाता खालून काढू काय सरपंच एकदा?
नाही नाही मला असं वाटतं काहीतरी वाटा.
अरे कुठे गेल्या म्हशी आपल्या?
अहो एक गाय मिली,
हा
हा
ती लंपी आलाय ना.
हा हा
हा एक गाय मिली, बाकीच्या
हा मग मला वाटलं बाकीच्यांना होईल, मी विकून टाकले.
इकून टाकल्या.
हा
अरे मग मी आहे का नाही कुणी मला विचारायचं काय आहे का नाही तुझं?
आयला पाटील,
हा फोन नव्हता लागत मग सरपंचाचा लावायचा.
तुमचा फोन नव्हता लागत. हा
अरे नाही विचारता पाटील इकून टाकलं म्हणलं जरा अवघड झालं बरं का.
हा तुला काय लाज बीज वाटते का नाही? मी कशी कमवली असतील ती जनावर सगळी?
अहो आबा ते लागण झाली असती तर जित्राप दगावली असती, त्यामुळे विकून टाकली.
अरे मग बाजूला बांधायची, पण मला सांगायचं काम नव्हतं काय तुझं?
नाही पण ना
पण तुम्ही इथं नव्हते, मग म्हणलं नको पुढं काय प्रॉब्लेम
हा
पाटील आयला इकून टाकलं म्हणजे जरा
यायला.
अरे पण तो इकायच्या आधी मला विचारायचं ना.
अवघडच झालं बरं का.
चेपटे तोंडाच्या याला कसा हाणू आता थांब.
हा
यो यो नाही नाही सरपंच तुम्ही सोडा, यो नेहमी असंच करतो.
पाटील, पाटील थांबा तुम्ही. अहो थांबा पाटील, अहो पाटील थांबा, ऐकू द्या.
हा अहो पाटील आहे गावचा मी.
एवढा मोठा
हा
जाऊ द्या.
पोरगा आहे, कशाला आणताय तुम्ही?
अहो माझ्या परस्पर व्यवहार करतो म्हणजे काय?
अहो थांबा पाटील, नका मारू पाटील.
अहो सरपंच तुम्ही सोडा याला.
आबा नवी चप्पल आहे तुटन.
सोडून घेईन मी उद्याला. हा तुला पाटील आहे मी गावचा.
पाटील थांबा
हा सोडा मला सरपंच तुम्ही.
पाटील,
अहो एकुलता एक पोर.
अहो पाटील थांबा, थांबा पाटील, थांबा थांबा पाटील, थांबा,
थांबा काय थांबा, चला बाजूला.
काय झालंय आबा? बास किती सांगितलंय
थांबा पाटील, चला इकडे, चला चला तुम्हाला
नाही नाही किती सहन तरी करायचं माणसाने.
आबा.
हा
चला थोडा
आबा मला चपलाने मारलं ना, दाखवतो तुम्हाला पण माझा इंगा.
काय ऐकून घ्यायचं त्याचं? बघितलं पोरग कसं माजलंय की.
जाऊ द्या, कशाला.
हा तुम्हाला काय माहिती, तो स्वतःला कारभारी समजतोय घरचा.
अहो लग्नाला आलेले पोरग आहे, काय चपले आणता?
हा अहो पण मी आहे का नाही अजून?
आज इकू दे त्याला, इकलं तर.
काय ऐकून द्या आणि मला काय किंमत आहे का नाही?
हा तुम्हाला आहे पाटील, पण पोरग तुमचं आहे.
पाटील आहे मी गावचा. काय झालं मग?
हा नाही नाही, अहो थांबा पाटील, नका मारू.
त्याला अक्कल नसवा काय? बारीक राहिले काय ती? अहो लाड केलाय त्याचा लहानपणापासून, म्हणून तो असा बोलतोय.
पण इकाय, अहो इकाय नको होतं त्यांनी इकलं.
हा पण नको होतं मग, नको म्हणजे काय?
हा इकाय नको.
हा तुम्हाला सांगायचं माझा फोन बंद होता तर मग.
अहो पाटील, असं तुम्ही काय लय रागू नका. आता कलियुगात निघलंय, लोक पोर फाशे घेतेत, कुठं औषधं पितेत. तुम्ही काय त्या थराला पोराला नेऊ नका. पण चला आपलं जाऊ द्या, त्याचा राग शांत होस तर चला.
चला त्याच्या नादी लागून तरी काय नाही तरी व्हायचं.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
लय भरोसा पोरावर, सगळं इकून खा म्हणावा.
हा जाऊ दे की तुम्हाला काय दिसते कमी.
हा.
आबानी पण आहे ना मला आता चपलने आणले. आता ना डोक्याच्या लय वरून गेले, मी वैतागलोय.
राहुल, यार काय करतो राहुल?
काय नाही सदा, आता ना जगायचंच नाही.
आता का रे, काय झालं?
अरे आबाने आता चपलने आणले. एक तर त्या पुरीचा मागा ते कॉल नव्हता आला का व्हिडिओ कॉल, तुम्हाला मग सांगितलं.
अरे येड्या, मग मी तुला सांगत होतो लका ती फ्रॉड असतं, त्याला तुला व्हिडिओ कॉल करत्यान, तुझी पार कपडे काढायला लावित्यान.
अरे तिच्या ती लय भारी दिसत होती.
या बाहेर दिसणाऱ्यालाच फसवतो आपण आणि आपल्याच अंगलट येतो. तुला मी सांगत होतो ना. हा
तू म्हणला का, पण मला कसं वाटलं हिला नाही काय अडचण यायची.
मग मग आबा काय म्हणले?
मी काय केलं, ती पैसे मागत होती.
हम्म
मी म्हणलं आबाला लंपीमुळे मी गाय म्हशी विकल्या, मी ते विकून तिला पैसे दिले. ते अजून फोन करून पैसेच मागत.
हम्म हम्म
लय डोक्याच्या वरून चाललं. ते आता आबाला कळालं, आबा आला आज गोठ्यावर सरपंचाला घेऊन.
हम्म
त्या आबाने मलाच लय धुतलंय चपलनी.
हा हा हा.
नाही दोन चार चपला लागल्या तर मला मग आता नको नको झाले.
नाही, तुला तुला चांगला सटकाय पण आता
नाही आता ह्या दाव्याने फाशी बसन का नाही, मग मरणार आहे आता.
बावळट झाला काय तो? कान फडत फोडीन.
नाही जगायचं ना, काय जगण्यात आता अर्थ नाही राहिला. एक तर लग्न व्हायना, लग्न व्हायना, ती टेन्शन वेगळं, हे वेगळं.
जगायचं नाही म्हणजे. अरे हे काय म्हशी असल्या किती बी आणू आपण, येडा झाला काय?
काय मनासारखंच व्हाय नाही राव सगळ्याच.
मनासारखं काय तुला रोग आलाय? मग तुला म्हणत होतो व्हिडिओ कॉल करू नको म्हणून. हा आता शानपणा करतो काय, मी मरतो मी असं करतो तसं करतो.
अरे म्हणला तू पण मला जरा गेलो पाहुण्याच्या दारात नाही पण बोलून आता काय करतो, काय वैतागलोय.
हा तुला आबाजी आली मी परत सटकी ना तुला ध्यानात ठेव, तुला सांगतोय. असलं मारायचं परत माझ्यापाशी बोलायचं नाही सांगतोय.
आता आले ना अक्कल ठिकाणी, पण आता
हा नाही परत सांगितलं नाही म्हणशील.
काय अर्थच नाही राहिला राव सदा.
अर्थ नाही राहिला म्हणजे आम्ही काय मेलो काय तेव्हा? आम्ही आहे ना, तू काय काळजी करतो?
सध्या तुझा बरं पाटलाच्या पोराला मारले ना, आपल्याला तसलं कमी पण आपल्याला अजिबात आवडत नाही. आणि मला आहे ना तुझा मला सुखासुखी मरून दे. सध्या निघतो, नाही ऐकायचं निघतो सध्या, निघतो.
तुला नाहीच ऐकायचं का? पाटला फोन केला,
फोन फिन काय लावू नको, निघतो चल.
फोन बी लागा नाही तर मी सांगूनच येतो पाटला.
अरे ऐकलंस का? पाणी आण मला जरा. अरे ऐकलं का? अरे तुला पाणी आणायला सांगितलं, मोकळी उभी राहिली का माझ्या पुढं?
आरती आणू का? आरती ओवाळायला आरती लय दिवा लावून आलात, मला सांगताय पाणी आणा पाणी.
अरे का डोक्यावर परिणाम झाला का तुझ्या? पाणी मागितलं आणि तू माझ्यावर रुबाब करते. अरे तुझं चाललंय काय?
अहो 3 दिवस झाले मी तुमची नाटकं पाहते, कोणत्या सुटीला पैसे नेऊन देताय तुम्ही?
अरे तू काय इडी झालीस का काय? अरे तू कुणावर संशय घेतेस? चक्क सावकारावर, माझ्यावर?
सहज बोलायला गेलं तरी भांडाय उठतोय माणूस. पैसे कुणाला दिले?
अरे का डोक्याचा गोंदा करतेस माझ्या? सावकार मी आहे का तू?
अगं बाय, मग मी कोण आहे?
अरे बाई तूच सावकारी नाहीस, पण आता माझ्या डोक्याला कमी व्याप आहे का? गावातलं पाहायचं, इथं पाहायचं, आणि तू इथं आलं ना की पार डोक्याचा गोंदा करतेस माझ्या.
मग मला एक सांगा, 3 दिवस झाले पैसे नेतात ते कुणाला देताय?
अरे कुणाला देता म्हणजे?
आतापर्यंत जे जे पैसे दिले ते तुम्ही वहीत मांडलेत, मग आता दिलेले पैसे का नाही मांडले? मला 3 दिवसाचा हिसाब वहीत पाहिजे.
सावकार
या.
काय चाललंय तुमचं? 2-3 दिवस झाले मला तर मेळच लागणार. ताई काय झालं? काय किरकिरच चाललेली दिसते.
अहो बघा ना भाऊजी, 3 दिवस झाले घरातून पैसे घेऊन जातात आणि कुणाला देतात काय माहिती.
पैसे हे माणूस फुकट चहा पाहिजे ना, असं कसं पैसे नेतय? नेमकं काय आहे सावकार? काय मोकार करा पडले आणि 3 दिवस झाले गोंधळच चाललाय तुमचा.
विचारा विचारा.
सावकार मी नेमकं काय झालंय सांगा तुम्ही, असं काय येड्यासारखं करू नका. होय ताई, काय नेमकं काय तुम्हाला कळतंय का काय यांचं काय चाललंय काय नाही?
अहो भाऊजी, काय विचारायला गेलं तरी बाबा नुसतं भांडायलाच उठतोय.
सावकार नेमकं काय झालंय सांगा. तुमचं हे असं वागणं नव्हतं पहिलं, काहीतरी गोंधळ दिसतोय मला, काहीतरी गोंधळ 100% हे असं होणार नाही. नेमकं सांगा काय झालंय.
अहो काय सरपंच, तुम्ही काय बी डोक्यात भूत डोक्यात घेऊन बसले आणि त्यात ही बाई तुम्हाला काय सांगते तसलं काही नाही राव. कशाला तुम्ही माझ्यावर संशय घेताय?
कशाच काय 2-3 दिवस झाले पार बिघाडला तुम्ही सावकार. हे असलं सावकार नव्हतं ताई, हे काहीतरी कुठंतरी पाणी मुरतंय.
भाऊजी बरोबर बोलताय तुम्ही, कुठंतरी पाणी मुरतंय.
वहिनी ह्यो माणूस असा आहे, असा वाकून जाणारा माणूस नाही, कुठं तरी 100% गुतलाय ह्यो, त्यामुळं फार चिडचिड झाली या माणसाची. आणि सांगा ना आपल्याला, सांगितल्याशिवाय पर्याय नाही यांना. सावकार असं मनात ठेवून येण्यासारखं करू नका, हे अवघड होईल बरं का, फार जवाब येतं एखाद्या वेळेस. येण्यासारखं काय करताय असं तुम्ही? मन मोकळं करा थोडं, माझ्यापाशी करा नाही तर ताईंपाशी करा. सावकार आम्हाला चहा पाहिजे ना, 5-5 लाख रुपये कोणाला नेऊन देताय तुम्ही?
हा भाऊजी नीट विचारून घ्या.
सांगा ना ताईला तरी.
अहो सरपंच, ती ती पैसे ते त्या जोडीदाराला दिले हो. काय तुम्ही उगीच
काय बोलणं आणि काय गोंधळ ताई, याच्यातच कळतंय मला काहीतरी गोंधळ 100%. तुम्ही मला सांगा काय असेल ती मी बघतो. ताई या माणसाला सांगा, सांगा मला काय असेल ती मी क्लिअर करतो.
तो हिसाब वहीत मांडलेला नाही, त्यांना विचारा,
हे 100% कुठंतरी सापडलंय काचाड्यात आणि ती गुतलंय, पण ही बोला नाही, तुम्हाला बोलल्याशिवाय पर्याय नाही, बोलावं लागेल.
व्यवस्थित विचारून घ्या.
हा यांना बोलावंच लागणार आहे.
अहो रागवायचं काय नाही, पण तुम्ही खरं खरं सांगा.
सरपंच, लय अवघड झाले बघा, सांगायसारखंच नाही.
अहो सावकार सांगायसारखं नाही म्हणजे असं गप राहून कुठे जमताय की काय? असं गोंधळासारखं करताय. सांगितल्याशिवाय पर्याय नाही. मन मोकळं करताल तर याच्या काहीतरी निघल. होय ताई, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर म्हणतात भाऊजी, काहीतरी मार्ग निघल, तुम्ही सांगून टाका.
असा कुठं मार्ग निघाल काय तेव्हा याच्या गप राहून?
अहो या गावचा सावकार आहे मी, सांगण्यासारखी परिस्थिती नाही.
आहे ना,
सांगितलं तर माझी पार चव जाईल हो, नामुष्की होईन गावात. काय सांगता बोला.
अहो असं खचून जाऊ नका, काय असेल ते सांगून टाका. असे लोकांना 5-5 लाख रुपये दिले तर आपण एक दिवस खायला मागू.
बरोबर आहे ना.
अरे काय सांगू मी, जर खरं बोलायचं आणि सांगायचा जर प्रयत्न केला ना, गाव थुकल माझ्या, पार इज्जत जाईल सरपंच. आता काय सांगून काय बोलू सांगा.
सावकार सगळ्या गोष्टींना पर्याय असतो, सांगितल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्हाला आम्हाला सांगावंच लागेल तेव्हा याच्यावर काहीतरी मार्ग निघेल. आणि आम्ही तो मार्ग काढून आम्ही कशाला आहे, तुम्ही एवढं कशाला मनात आला पण घेताय ताई?
ओ
यांना बोलावंच लागेल, यांना बोलायला लावावं लागेल आपल्याला. तुम्ही बोला काय असेल ती, मन मोकळं करा.
नाही नाही, काय असेल ते विचारून घ्या.
हा,
अरे बाई, तुला वाटतं सांगावं पण सांगण्यासारखी गोष्ट नाही. आता काय सांगू तुम्हाला, माझ्या मी कुठल्या प्रसंगात गुंतलोय, खूप अवघड झाले सरपंच. आता अगदी जगणं असं वाटायला लागले की जगणं सुद्धा आपल्याला आता सोपं नाही राहिलं, एवढी परिस्थिती भयान झाली बघा माझ्या.
एवढ्या स्टेपचं कसं तुम्ही निर्णय घेताय सांगा ना तुम्ही. आम्ही कशाला आहे तुमच्या बरोबर बोंबलत हिंडतोय आम्ही.
अहो काय सांगायची आता,
मग
सांगायसारखं नाही म्हणजे काय, मी काय मला काय सांगितलं तर
अरे आता तुला काय सांगू, मी खूप अडचणीत गुंतलोय बघ आता, एवढी भयान परिस्थिती आहे.
कसली काय अडचण असा ना, पण सांगून टाका तुम्ही.
सावकार आता लय नाटकं झाली बरं का तुमची. तुम्हाला पटक्यात सांगा ती काय असेल ती, नाही तर वहिनी आणा ती जाडो हातून यांना ना एकदा दाखवच काच का हे माणूस काय
काय आता सरपंच, आता
नाही नाही, काय असेल ते
असं सांगायसारखं नाही.
काय, अहो आता एक
सांगून टाका.
या माणसाला सरळ सांगून काढा ना काय व्हायचं
तुम्ही शांत राहा, आता मी तुम्हाला सांगतोय पण तुमचा सुद्धा विश्वास नाही बसणार माझ्यावर, एवढी भयान परिस्थिती आली बघा माझ्या.
काय झालं विश्वास बसायला?
काय झालंय सांगा ना तुम्ही, आम्ही आहे ना.
अरे बाई, तू सकाळी मला जे पाणी दिलं ना आंघोळीला, आंघोळ करत असताना सरपंच 2 वेळा फोन वाजला हो, नाही उचलला मी, हिला आवाज दिला तर ही कामात होती.
हा
नंतर नेमकी माझी आंघोळ झाली, मी बाहेर आलो की परत फोन वाजला. तो व्हिडिओ कॉल होता, बोलणारी एक बाई होती हो. आता तो व्हिडिओ कॉल असला, मी गडबडीत घाईत सगळा गोंधळ ते आलो तर ते मी आता पाहिला ना हो. मला फोन काय एक येतो का, कोणाला पैसे द्यायचे, कोणाचे घ्यायचे, कोणाच्या पोरीचे लग्न, कोणाला रानात काही कुठं तरी पैसे लागतात, द्यावं लागते घ्यावं लागते. घेतला ना हो फोन मी, आणि तो फोन घेतला आणि माझं आहे ना नशीबच पलटलं, माझ्यावर तिथंच संकट आलं.
कोणची साठी आहे ती? लावून द्या बरं फोन, मी बोलते तिच्या बरोबर.
अरे तू ऐक, त्या बाईनं तो फोन घेतल्यापासून मला सरपंच नको नको केले हो. 5-5 लाख रुपये मागतील. सलग 3 दिवस झाले मी पैसे देतो, तरी सुद्धा अजूनही त्या पैशाची मागणी थांबाना. काय करू सांगा?
लावा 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 तुम्ही.
वहिनी म्हणजे मिस्टेक अशी झालेली आहे, ह्यो माणूस
तू सांग, ऐक एक मिनिट. आणि ही गोष्ट जर गावात ते सगळे माझे आता दुश्मन असतात, ही गोष्ट जर गावात सांगितली तर म्हणते सावकाराचं काहीतरी चुकतंय, ह्याने काहीतरी त्या बाईला केलं असेल, उलटे उद्योग होते ना हो. सांगा इज्जत राहील का माझी? आणि काय सांगू तुला आता.
अहो कोणची बाई ती सविस्तर सांगा आता सरपंच आले.
वहिनी हे असं झालेलं आहे. ह्यो माणूस बायांच्या आरी जाणारा माणूस नाही हो.
सरपंचाच्या समोर सांगा.
नाही ना हो.
यांना फसावलंय कुणीतरी, म्हणजे व्हिडिओ कॉल आला.
अहो मला आहे विश्वास एवढा त्यांचा.
हा.
कोण आहे ती सटवी? मी पाहते तिच्याकडे. लावा फोन. अहो लावा ना फोन.
लावा ना सावकार, असं काय येड्यासारखं करता?
लावा लावा
लावा बरं फोन तुम्ही.
एक मिनिट एक मिनिट लावतो, तुम्ही घाई नका करू.
लावा.
हा लावा. हे ना लय लोक बेकार निघल्यात वहिनी आता. हे असं गुतवीत राहतात माणसांना. या साधी भोळी माणसं आहे ना, तेव्हा त्यांच्या जाळात सापडत्यात आणि हे मोकार अशी जीवाला खात्यात. काय काय गेली याच्यात काही.
हॅलो,
काय गाय सटवे टवळे, हा तुला काय माझाच नवरा भेटला काय? बाकीचे सावकार नाही दिसले काय तुला? कुठे येऊ तुला पैसे घेऊन? थांब मीच येते तुला पैसे घेऊन. कुत्रे टवळे, तू जर आता माझ्या समोर असती ना तर मी तुला इरीतच उलटी टांगली असती. तुला सावकारणीचा इंगाच दाखवला असता.
ओ थांबा थांबा सर, थांबा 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 सर.
काय झालं सर?
पाटलाच्या गोट्यावर गेलो तुम्ही.
बर.
राहुलची आणि पाटलाची झाल्यात भांडणं. पाटलाने हाणले राहुलला आणि राहुल इतकं एडवण करतोय का नाही, ते म्हणतो मी फाशीच घेणार आहे, मी असंच करणार आहे, मी तसंच करणार आहे.
हां.
मी पाटलाला फोन केला होता, पाटलाचा फोन काय लागला नाही. मी काय गडबडीत आलोय गावात, म्हणलं कोणतरी दिसन, बरं झालं तुम्ही दिसले. तुम्हाला सांगितलं आता बरं माझी दमखुटी झाली पळू पळू.
अरे मग काहीतरी घोटाळा झाला दिसतोय, जाऊन सांगावं लागेल मला पाटलाला.
काय झालं काय माहीत, पण भांडणं. हा पाटलाला समजून सांगा, राहुल बघा बाबा काहीतरी करेन जीवाचं बरं वाईट. तुम्ही जा लवकर, मी आलो सावकाराला त्यांना घेऊन.
चालतं चालतं चालतं, जातो जातो लगेच सांगतो. हो हो, चालतं चालतं, ओके.
लवकर जा.
कट केला वाटतं फोन. धरा बघा बघा, या वाघिणीचा तिला हिसका दाखवला.
नशीब तुझ्या संग बोललो. हो, आता तू वाघ येईन मला माहित नाही का?
हा मी होते म्हणून वाचले तुम्ही.
सावकार, काही गोष्टी अशा असतात बायकांना सांगितल्याच पाहिजे, मन मोकळच केलं पाहिजे. बघा बरं, वहिनीला आधी सांगितलं असतं तर 5 लाख रुपये गेला असतं का?
अहो किती पैसे गेले वायाला.
तुम्ही म्हणताय ते सगळं खरं आहे, पण त्या प्रसंगात माझ्यासारखा माणूस सुद्धा गुतल्यावर पार असा बावर लावा काय सुचेन असं झालं, डोक्यावरून गेलं ते प्रकरण.
अहो समाज इतका बेकार झालाय, सगळ्यांना आरामचं खायला सवय लागली, असं जाळ्यात अडकवायची माणसं
हो ना हो, असला प्रसंग कोणावरच येऊ नये, एवढी भयान परिस्थिती झाली माझी.
लय अवघड आहे.
अहो पण नसतं सांगितलं तर असतं आमचं घर डुबलं
हो ना,
हो का, गुरुजींचा फोन आलाय सरांचा.
असतं ना.
बघा बघा काय म्हणतात.
हा बोला ना सर. हाय नाही तर सावकारांच्या घरी होतो, जरा चाललं होतं थोडं. पाटलांच्या गोठ्यावर राहुल आपला पाटलांचा वाल्मिक रावण खंडोराव म्हणले काय तुम्हाला?
आयला यावंच लागेल. ते काय झालं राहू त्याला? राहुल आलो मी लगेच आलो, तुम्ही या लवकर. ती पोरग मोकार काहीतरी करून बसायचं. हा आलो मी आलो सावकार.
बघा भाऊजी, असं जर नाही सांगितलं तर असे कुठाने होत्यात.
लय अवघड आहे. सावकार चला बरं.
ठीक आहे, ठीक आहे. आम्ही तिकडलं पाहतो.
हे जाऊ दे आता आहे ना, तिचा काटा बसलेला आहे, तुम्ही नका
हो, जाऊ,
नको टेन्शन घेऊ आता.
चला पटकन.
हो आपण काय करायचं, चला.
जाऊ जाऊ. बघा बाई काय झालं पाटलाच्या पोराला.
आता जगायचंच नाही, मरायची मला. रोज तर इथं लय औषधाच्या बाटल्या असतात.
नसतं आणलं तर बरं झालं असतं त्या राहुलला.
दादा बाटली दे. ए, पांडा सदाला सांग मला बाटली दी मला. सदा बाटली दी मला, मारायची मला.
ऐक तसं नको.
नाही नाही, मला पांडा बाटली द्यायला सांग त्याला.
देऊ नका अजिबात बाटली.
बाटली दिला का सदा तू?
अरे काय राहुल, काय चाललंय?
पोराचं जर बरं वाटत झालं तर तुमच्याकडेच बघन मी आता.
काय झालंय?
बाटली आणि तुमचं पोरग.
सदा काय केलं यांनी?
अहो, ते औषध
काय राहुल, काय चाललंय तुझं?
मला नाही जगायचं, मरणार
अरे राहुल, थोडे कारणाने कुठं मरत असते का? आपल्याला एकुलता एक आहे, म्हातारपणाला तेवढाच आधार आहे आणि तुम्ही त्याला हुशार आणलं.
राहुल माझा विद्यार्थी आहे, तो असं करणार नाही पाटील.
अरे अरे, या या पुढे या पुढे या, लय दम लागला तुम्हाला.
बरं एकुलता एकच पोरग आहे ना त्यांना, त्यांना काय दोन तीन आहेत का सांगा ना तुम्ही. अहो पाटील, मी याला जीव तोड तोड सांगत होतो, पण काय त्याला आला पोरीचा फोन, व्हिडिओ कॉल दिसला, फपललं पोरग.
किती दिवसापासून म्हणलं होतं तुम्हाला पोराचं लग्न करा लग्न करा म्हणून, आणि त्या कशाला त्या टोळीच्या नादी लागला असतं.
अहो पाटील, ती तरी पोरगे. अहो मी फसलो होतो असल्या प्रकारात या फ्रॉड फोन मध्ये. आता काय सांगायचं. अहो पाटील, मी 15 लाखाला नीट झालोय असल्या फ्रॉड प्रकरणात. ती पोरग तरी तुमचं किमान वाचले. आणि ह्या गोष्टी मी बी लपून ठेवल्या होत्या ना अगोदर. त्या सरपंचाला विचारा, त्या बायको पुढे गेल्यामुळे तर तिने पुढाकार घेतला आणि हे प्रकरण मिटवले. या खूप गोष्टी खूप अवघड असतात.
अहो पाटील, अहो पाटलींबाई, ही तरी पोरग स्वर्ग मानता येईन. ह्यो माणूस फासलाय. हे असे फ्रॉड कॉल कोणाला येऊ शकतात, लय अवघड काम आहेत. या फ्रॉड कॉल पासून सगळ्यांनी जपून राहिलं पाहिजे. राहुल तू एकदा आता चुकलाय, परत इथून पुढं तरी जपून राहा बाबा.
सरपंच विषय सांगायसारखाच नव्हता, त्याच्यामुळं माझी अक्कल बंद झाली. मी पण गुतलो बळी पडलो.
जर मी तुला पण सांगत होतो ना, तू नको का नादीला बसल्या.
झालं भावनेच्या बारात चुकलं माझ्याकडून, पण मला काय माहिती विषय इतका लांब जाईल.
चुकलं म्हणजे बरं, आता मरणाच्या टेपला गेला ना
आता परत नाही.
अरे तुझ्या त्या आईचा विचार करायचा जरा.
अरे तू विचार करायचा, तू विद्यार्थी माझा, आईचा वडिलाचा आमचा विचार करायचा ना सगळ्याचा. कोणातरी कानावर घालायचं ना. पाटलांनी कशाला तुला मारलं असतं, ते तुझे वडील आहेत.
ही जर मला आधी माहित असतं तर मी कशाला हाणलं असतं?
आता तरी पोराला पोरगी बघा.
अहो पाटलीबाई, या पाकड्याकडे एक मेवणीची पोरगी देतो की तुमच्या राहुलला, पण पाटील 100 रुपये दे की मला.
अरे 100 काय देतो, आधी पोरगी दाखव, मग तुला 100 काय 200 देतो मी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा?
चला तयारी लागू आपण.
चला बघू.
ते औषध.